मित्र हो, कधी कधी जीवनात असं होतं, आपल्या आसपास काही नजरेसमोरची माणसं रोज आपल्याशी बोलतात, हसतात, रागावतात, पण आपण त्यांना गृहीत धरून बसतो, ते तर आहेतच ना, असा विचार करतो. आणि एक दिवस अचानक ते जग सोडून जातात आणि मग समजतं, ज्यांच्याकडे आपण दुर्लक्ष केलं तीच व्यक्ती आपल्या आयुष्यात सर्वात मोठं आणि महत्त्वाचं स्थान धरून बसली होती. मित्र हो, आपल्याकडून चुकून आपला फोन हरवला तर जणू आपला जीव जायची वेळ येते. आपल्या मोबाईलला जेवढं आपण जपतो तेवढं घरातल्या निस्वार्थी माणसांना आपण किती वेळ जपतो. आई रोज स्वयंपाक करते आपल्या समाधानासाठी, वडील रोज कामाला जातात आपल्या भविष्यासाठी, जोडीदार छोट्या छोट्या गोष्टीत आपल्याला सांभाळतो आपल्या सुखासाठी, मित्र आपल्यासाठी आपला बहुमूल्य वेळ काढतात. पण आपण कधी विचारतो का, आज तू खरंच कसा आहेस? तुला माझ्याकडून काही मदत हवी आहे का? तू आज दमला असशील ना? हे असे शब्द माणूस जिवंत आहे तोवर बोलण्यात अर्थ आहे, पण त्यावेळी आपण असं बोलत नाही, कारण आपल्याला वाटतं ते तर नेहमीच असतात, ते कुठे जाणार. पण सत्य खूप कठोर आहे. जीवनात येणाऱ्या प्रत्येक क्षणाची कोणतीही हमी नसते. माणूस जिवंत असेपर्यंत त्याचं महत्त्व सहजपणे दिसत नाही, कारण आपण नेहमीच त्याच्या सातत्याच्या उपस्थितीला सरावलेले असतो. आई सतत आपल्याला बोलते, जेव, नीट बस, बाहेर जाऊ नको, उशीर करू नको. आपल्याला ते त्यावेळी चिडचिड वाटतं, पण ती व्यक्ती गेली की तेच आवाज पुन्हा ऐकायची मनस्वी इच्छा होते. वडील ओरडतात, रागावतात, शिस्त लावतात. आपण म्हणतो कशाला हवा हा एवढा त्रास. पण जेव्हा ते घर सोडून जातात, त्यांची रागावण्याचीही आठवण एक आशीर्वाद असल्यासारखी वाटू लागते. मित्र हो, आपण मनाने खूप प्रेम करत असतो हे खरं, पण ते शब्दांनी किंवा कृतीतून व्यक्तच करत नाही. आपल्या लोकांना आपण सांगत नाही, तुझा आधार माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, मला तुझी काळजी आहे, तू नसशील तर मी अपूर्ण आहे. आपण दुर्लक्ष करतो, कारण आपण कामात व्यस्त आहोत, थकलेले आहोत आणि आपल्याला वाटतं वेळ आहे, उद्या बोलू, नंतर बोलू. पण तो नंतर अनेक वेळा कधीच येत नाही आणि त्याची जागा फक्त पश्चाताप घेतो. आपल्याला सर्वात मोठा धक्का तेव्हा बसतो जेव्हा आपल्याला आवडणारी व्यक्ती निसर्गाच्या नियमानुसार अचानक निघून जाते. त्या दिवशी घरात असह्य शांतता असते. भांडण नाही, आवाज नाही, बोलणं नाही, फक्त एक रिकामी जागा, एक शांत कोपरा आणि एकच विचार, तू जिवंत असतानाच तुला महत्त्व का दिलं नाही? तेव्हा लक्षात येतं, आपण ज्यांना ओरडलो तेच आपल्याला अथांग प्रेम करत होते. आपण ज्यांच्यावर रागावलो तेच आपल्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत होते. आपण ज्यांना वेळ नाही म्हटलं, त्यांना टाळलं, तेच आपल्या जीवनातील अमूल्य वेळ होते. मृत्यू माणसाला शारीरिकरित्या नेतो, पण मागे ठेवून जातो पश्चातापाचा एक खोल डोह, जड आठवणी आणि न संपणारा रिकामेपणा. त्या व्यक्तीच्या नसण्याने आपल्या घराचा अर्थ आणि आवाजच बदलतो. आई नसली की घर निरर्थक वाटतं. वडील नसले की घराचं बलकट छप्पर निघून गेल्यासारखं वाटतं. भाऊ बहीण नसले की बालपण संपतं. पती पत्नी नसले की घराचे दिवेच विझतात. मित्र नसला की जगच अपूर्ण होतं. नंतर आपण त्या व्यक्तीसाठी अश्रूंनी ओल्या डोळ्यांनी म्हणतो, ती जेवण बनवायची ते दिवस किती महत्त्वाचे होते, कळालंच नाही. तो रागवायचा, पण त्याच्या रागातही प्रेम होतं, त्याच्यासारखा कुणी नव्हता. ती बोलायची ते दिवस किती छान होते. तो विचारायचा कसा आहेस. आता तो हक्काचा प्रश्न विचारणाराच कोणी नाही. आपण ज्यांना गमावतो त्यांच्या अस्तित्वाची किंमत ते नसतील तेव्हाच सर्वात जास्त जाणवते. मित्र हो, जीवन आपल्याला सांगतं, ऐका, आजच ऐका. कुणासाठी प्रेम असेल तर त्यांना विलंब न करता सांगून टाका. त्यांच्यासोबत जास्तीत जास्त वेळ घालवा. त्यांचं शांतपणे ऐका, त्यांना समजून घ्या, त्यांना महत्त्व द्या. कारण आपल्याला माहीत नाही त्यांच्या श्वासाचा शेवटचा क्षण कधी आहे आणि आपल्या हातात बोलण्यासाठी किती वेळ उरला आहे. मित्र हो, आजपासून रोज एखाद्याला सांगा, तू माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाचा किंवा महत्त्वाची आहेस. आई वडिलांना रोज फोन करा आणि 2 मिनिटं फक्त त्यांचं ऐका. ज्यांच्यावर राग आहे त्यांच्याशी बोला, मन मोकळं करा. ज्यांनी मदत केली त्यांचे मनापासून आभार माना. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या माणसांना दुर्लक्षित करू नका. मनातलं प्रेम, आदर, आपुलकी मनात ठेवू नका. कारण एखादी व्यक्ती गेल्यावर तिला एकही शब्द ऐकू येत नाही, पण आपला पश्चाताप मात्र आपल्याला आयुष्यभर बोलत राहतो. माणसं कायमची नसतात, पण त्यांचं प्रेम, त्यांचे शब्द, त्यांची उपस्थिती आपल्या जीवनात स्वर्गापेक्षाही अमूल्य असते. आजच्या दिवसात आत्ताच थोडा वेळ काढा. ज्यांच्यावर प्रेम करता त्यांना लगेच सांगून टाका. त्यांना कळू द्या की ते तुमच्या जीवनाचा आधार आहेत. कारण काल कोणासाठी थांबत नाही आणि आपल्याकडे फक्त हा आजचा क्षण खरा आहे. धन्यवाद.